कुस्तीची जाहिरात पोहोचवली.
अहो पुढाऱ्यांना काही बोलू द्या, आमचं बोलायचा आमचा धंदा आहे, तुम्ही जास्त बोलताय आता. बोला भारत माता की. सगळ्या गावात शहरात आवाज गेला पाहिजे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय जय श्रीराम. या ठिकाणी उपस्थित आमदार, खासदार, सगळे लोकप्रतिनिधी, उपस्थित सर्व kusti शौकीन, माझे सर्व तरुण कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, काही कुस्तीगीर महिला पण ठिकाणी आले, पण त्यांच्या कुस्ती आपण या ठिकाणी लावू शकलो नाही. पैलवानांना यायला 5 मिनिट वेळ आहे म्हणून मी या ठिकाणी आपला वेळ या ठिकाणी घेतोय. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या नमो kusti कुंभामध्ये हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो. आज मला या ठिकाणी सांगावं लागेल की रोहित पटेल जे हिंद केसरी आहेत आणि दुसरे आमचे triapl maharashtra kesari vijay chaudhary आहे, यांच्या संकल्पनेतून या कुस्त्या या ठिकाणी होत आहेत. मुंबईला ते माझ्याकडे आलेत आणि त्यांनी मला ही आयडिया दिली की भाऊ आपण जामनेरमध्ये एवढ्या मोठ्या कुस्त्या, मला आधी पटतच नव्हतं, मला विश्वास बसत नव्हता की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इतके मोठे pailvan की ज्या ज्या राज्यामध्ये देशामध्ये त्यांचं नावलौकिक आहे. मला आता अनेक आयोजकांनी या ठिकाणी सांगितलं, बाहेरून आलेल्या kusti शौकीनांनी सांगितलं की देशामध्ये पहिल्यांदा इतके pailvan हे एकाच ठिकाणी जमलेले आहेत, पहिल्यांदा देशामध्ये. आणि म्हणून आमच्या छोट्याशा गावामध्ये, शहरामध्ये आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि रोहित पटेल आणि vijay chaudhary यांना खरं हे सगळं श्रेय जातं की त्यांनी इतकं सुंदर आयोजन. मी तर कालच आलो मुंबईहून, मी बाहेर महाराष्ट्रभर होतो, बाहेर होतो, मी कालच या ठिकाणी रात्री आलो आणि आज सकाळी 10-11 वाजता फक्त एक चक्कर नाही, मी आलोच नाही. मला वाटतं मी डायरेक्ट इथे कुस्त्यांचं भूमिपूजन या ठिकाणी झालं, या आखाडा पूजन झालं. माझी दुसऱ्या मिटिंग त्या ठिकाणी त्यात कार्यक्रम होते आणि मला त्यांनी अगदी वेळेवर मी या ठिकाणी 2-3 वाजता या ठिकाणी आलो, तोपर्यंत मी या ठिकाणी आलेलोही नव्हतो. परंतु इतकं सुंदर नियोजन यांनी या कुस्त्यांचं केलं. त्यांचे सगळे सहकारी, आपल्या गावातले, तालुक्यातले सगळे pailvan त्या ठिकाणी भिडलेले होते. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एक चांगली पर्वणी कुस्त्यांची. या कुस्त्या घेण्यामागचा उद्देश काय, तर मित्रो या कुस्त्यामागचा उद्देश हाच आहे की सगळ्यांना व्यायामाची सवय लागावी, सगळ्यांना व्यायामाची आवड लागावी, सगळ्यांनी टोबॅको, तंबाखू असेल, माणिकचंद, विमल, कमल, सुमन, गोवा, काय काय तुम्ही खातात हे मला माहीत नाही. आम्हाला गटारी नाल्या साफ करावे लागतात, त्या जास्त चोकअप कशाने होतात तर पुड्या.
तंबाखू तुम्ही खाता, पुड्या सगळ्या गटरीमध्ये वाहतायत आणि ते सगळ्या चोकअप करतायत पाणी. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण जहर खातोय. संध्याकाळी पाहिली, दुपारी पाहिली तर दारूच्या दुकानावर गर्दी मावत नाही. इकडे कुठे फुगे चालले, कुठे पांट्या चालल्या आहेत, काय काय चाललेलं आहे. मला वाटतं आपला देश हा जगामध्ये नंबर 1चा तरुण देश आहे. जगामध्ये सगळ्यात तरुणांची संख्या कुठे जास्त आहे तर ती आपल्या देशामध्ये जास्त आहे. पण आपला तरुण जर असा व्यसनाधीन होत असेल, दारूमध्ये तंबाखूमध्ये अनेक लोक कॅन्सरमध्ये मरतायत. माझं मोठं काम आहे, तुम्हाला माहिती आहे आरोग्याचं. जे जे हॉस्पिटलमध्ये, टाटा हॉस्पिटलमध्ये सगळ्यात जास्त पेशंट मी कोणते नेतोय तर तंबाखू खाऊन तोंड सडलेल्या लोकांना नेतोय, मरणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी नेतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की या व्यसनापासून आपण लांब राहिलं पाहिजे. चांगलं खा, चांगलं प्या. आई वडील म्हातारे राहून गेले आणि जवान पोरं मरून चाललेले आहेत. आणि म्हणून या कुस्त्या घ्यायचा मागचा उद्देश हाच आहे. या तरुणांकडे बघा, यांचं शरीर बघा, यांचे कसरीचे प्रकार बघा, यांच्या मनगटात असलेला जोर बघा. नुसती तरुण राष्ट्र आहे म्हणून चालणार नाही, तर त्या तरुणांच्या मनगटामध्ये जोर असला पाहिजे, त्याच्या मनामध्ये जाज्वल्य राष्ट्रप्रेम असलं पाहिजे, तेव्हाच हा देश कुठेतरी पुढे जाईल. माननीय नरेंद्र मोदीची संकल्पना आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये, येणाऱ्या पुढे आपण जेव्हा शतकी महोत्सव साजरा करू, सुवर्ण महोत्सव साजरा करू, तेव्हा हा देश जगामधला नंबर 1चा देश असला पाहिजे, हा सुपर पॉवर झाला पाहिजे, एक नंबर जगामध्ये अमेरिकेला सारखा मागे टाकून आपल्याला वाटचाल या ठिकाणी चाललेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. आपण व्यसनापासून लांब राहा, रोज खा, चांगलं खा, चांगलं प्या, पळा, धावा, व्यायाम करा. आणि हा सांगण्याचा मला अधिकार यासाठी आहे की मी लहानपणापासून आपल्या सगळ्यांच्या सोबत वाढलेलो आहे, तालमीत वाढलेलो आहे. मी आजही रोज पळतो, आजही रोज जिममध्ये जातो, मी कुठेही बाहेर जेवत नाही, मी तळलेलं खात नाही, मी कधी दारू प्यायलो नाही, मी कधी मांस मच्छी ठीक आहे खायला काही हरकत नाही, मी सिगरेट, पान, तंबाखू, बिडी, तंबाखू मी आज आयुष्यात चहा सुद्धा आजपर्यंत प्यायलेलो नाही. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचा अधिकार आहे. नाही तर तुम्ही म्हणाल भाऊ वाटी सांगतात लगेच संध्याकाळी बारमध्ये जाऊन बसता, असं माझं नाही आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचा अधिकार आहे. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी, शरीराची काळजी घ्यावी, आपल्या कुटुंबियांची काळजी घ्यावी. तुम्ही देशाचं भविष्यात, इथे बसलेले अनेक तरुण आहेत, देशाचं तुम्ही भविष्यात, तुमच्याकडे आम्ही एक वेगळ्या नजरेने या ठिकाणी बघतो आहोत. आणि म्हणून आज या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी pailvan आलेत, त्यांच्यापासून आपण त्यांचा काहीतरी आदर्श घ्यावा, हाच या मागचा हेतू आहे. यावर्षी हे पहिलं वर्ष आपलं आहे. आपण दरवर्षी दिवाळीमध्ये कार्यक्रम घेतो, दसऱ्याला घेतो, आता आपण या ठिकाणी आखाडा या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या वर्षी यापेक्षाही मोठं नियोजन, आयोजन, यापेक्षाही मोठं आयोजन आणि सुंदर आयोजन. मला वाटतं यावेळेला बसायला जागा आपली कमी पडली, आपण पटांगण मोठं करू, अजून दुप्पट क्षमता बसण्याची या ठिकाणी करू. आपण चांगला चांगला आनंद, चांगली मजा या कार्यक्रमाची लुटा. अजूनही 12-13 चांगल्या कुस्त्या, देशभरातले चांगल्या चांगले मल्ल आपण या ठिकाणी आणले. खर्चाची चिंता केली नाही. चांगल्या चांगल्या चौधरी आपले या ठिकाणी आपले हिंद केसरी आहेत रोहित पटेल, त्यांनी सांगितलं की देशामध्ये कुठे झाल्या नसतील अशा कुस्त्या आम्ही करू. माझा विश्वास बसत नव्हता, पण या ठिकाणी बघितल्यावर मला खरोखर अतिशय आनंद वाटला आणि अभिमानही वाटला त्या दोघांबद्दल. आणि खरंच सांगतो की या कुस्त्या पहिल्यांदा अशा देशामध्ये होतात. यातली एक जोड जरी म्हटली ना तर कुठल्याही तालुक्या जिल्ह्यामध्ये ही शेवटची जोड होते. एकच जोड 15, त्या जोड बघायला एवढे लोक येतात, पण आपल्याकडे तर 15-15 जोड अतिशय नॅशनल लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे pailvan या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपल्याला आज अतिशय आनंद या कुस्त्याचा लुटायला या ठिकाणी मिळतोय. निश्चित पुढच्या वर्षी यापेक्षा चांगलं भव्य दिव्य असं नियोजन आपण या कुस्त्यांचं या ठिकाणी करूया. आपल्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, येत्या 15 फेब्रुवारीला युवा संमेलन आहे जळगावला. माननीय अमितभाई शाह आपल्या देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी येत आहेत. दुपारी 2 वाजता 15 फेब्रुवारीला 3 दिवसांनी त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना जळगावला त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांचे संबोधन, त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. युवकांना ते आवाहन करणार आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना आमंत्रण मी या ठिकाणी देतो. पुन्हा आलेल्या सर्व मल्ल, सर्व पंच, कोल्हापूरहून, सोलापूर, सांगलीहून या ठिकाणी जे निवेदक या ठिकाणी आले, अतिशय सुंदर असं नियोजन ते या ठिकाणी करतायत. प्रत्येक पैलवानांची त्यांना माहिती आहे, त्यांचा म्हणजे प्रत्येक तालमीमध्ये, प्रत्येक आखाड्यामध्ये जाऊन या ठिकाणी असं नियोजन करत असतात, बोलत असतात, संबोधित करत असतात. वाजवणारे सुद्धा आपण सांगलीहून आणलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी सगळे एकाहून एक चांगले अव्वल दर्जाचे लोक आपण या ठिकाणी आणलेले आहेत. त्यांचंही सगळ्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला सर्वांना पुन्हा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, पैलवानांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.